श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण सूक्ष्मांशाच्या बद्दल चर्चा करतो आहोत. सूक्ष्मांशाची चर्चा ही फिरून फिरून आपल्या नवमांश कुंडलीशी अत्यंत निगडीत आहे किंवा नक्षत्र कुंडलीशी निगडीत आहे असं म्हटल्यास वावगं होणार नाही. जर आपल्याला फलिताचा खरा आत्मा शोधायचा असेल किंवा आपल्याला खऱ्या अर्थाने जर फलिताची वाट माहिती करून घ्यायची असेल किंवा आलेल्या जातकाच्या दुःखाची दुखरी नस खऱ्या अर्थाने जर तुम्हाला पकडायची असेल तर तुम्हाला त्याच्या लग्नबिंदूशी दोस्ती करणं अत्यंत आवश्यक आहे. जो लग्नबिंदू फ्रॅक्शन मध्ये आपलं रूप प्रकट करून वेगवेगळ्या षडवर्ग षोडशवर्ग कुंडलीचा अधिष्ठाता बनतो. कारण जन्मवेळेला आलेला लग्नबिंदू हा तुमच्या प्राक्तनाचा एक गोठण बिंदू आहे, तुमच्या प्राक्तनाचा तो दिग्दर्शन करणारा बिंदू आहे. आणि त्या प्राक्तनाच्या बिंदूलाच आपण जेव्हा अशा वेगवेगळ्या बारीक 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 फ्रॅक्शन मध्ये डिव्हाइड करतो तेव्हा तो तिथे मूळ लग्न कुंडलीचा असलेला लग्न बिंदू हा सर्व वर्ग कुंडल्यांचा लग्न बिंदू दर्शवितो. आणि त्याने एकदा लग्नबिंदू दर्शविला की मग त्यानंतर आपण इतर सर्व कुंडल्या त्याप्रमाणे मांडून घेऊन आपल्या भविष्याचं चित्र चितारू शकतो. त्यामुळे त्या लग्नबिंदूला आपण केव्हाही सर्वात मोठं फलिताचं अधिराज्य बहाल केलेलं आहे हे कुणीही विसरून चालणार नाही. कुठल्याही प्रकारच्या पद्धतीनं फलित बघितलं तरी परंतु लग्नबिंदूचं हे अनन्य साधारण असलेलं महत्व कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, हे अबाधित सत्य आहे. आणि म्हणून किंवा आपण लग्नबिंदूला काल आहे तस्मै नमा म्हणून आहे त्याला काळाच्या उदरातून भविष्याची खाण शोधून आण असं म्हणू शकत नाही. तो जे आहे ते सत्यरूप आहे आणि त्याला जेव्हा आपण डिव्हाइड करतो वेगवेगळ्या विभागामध्ये तेव्हा आपल्या हातात येतात त्या वर्ग कुंडल्याच्या लग्नबिंदूचा एक आराखडा. आणि तो आल्यानंतर आपण प्रत्येक ग्रहाला त्या त्या वर्ग कुंडलीच्या अंशात्मक विभाजात विभाजन करून येणाऱ्या राशीच्या राशी अंश कला विकलाचा सन्मान करून आपण त्याला त्यांची स्थान, त्यांची जागा बहाल करीत असतो. अर्थात काहींना हा प्रश्न पडतो की जर आपण लग्नबिंदूचे फ्रॅक्शन करतो आणि वर्ग कुंडल्यात पुन्हा त्याच लग्नबिंदूच्या पोटातून इतर लग्नबिंदू निश्चित करून त्यानुसार आपण फलिताची दशमांश कुंडली, एकादशांश कुंडली, द्वादशांश कुंडली, त्रयोदशांश कुंडली अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कुंडल्या आपण जेव्हा काढतो, निर्माण करतो, तेव्हा आपण लग्नबिंदूचा जसा फ्रॅक्शन मध्ये किंवा लग्नबिंदूला जसं आपण विभागलेलं आहे त्याप्रमाणे आपण इतर सर्वच भावांना का विभागू नये? एक वेगळा दृष्टिकोन आहे, परंतु कुठल्याही कुंडलीचा लग्नबिंदू एकदा निश्चित झाला की त्यानुसार इतर सर्व कुंडलीतील भाव हे त्या लग्नबिंदूच्या पुढच्या राशीचे भाव असतात आणि त्यामुळे आपण ते तसे मांडून त्या वर्ग कुंडलीत प्रत्येक ग्रहाचं विभाजन त्या त्या अंशात्मक पद्धतीनं करून आपण त्यांना ते स्थान जे लग्नबिंदूनुसार राशी आलेले आहेत त्यानुसार त्यांना ते स्थान बहाल करतो आणि आपण फलिताची एक वीण गुंफतो. आणि त्यामुळंच माणूस जन्माला येतो तेव्हा तो आपापल्या प्राक्तनाचा, कर्माचा, कर्मनिधीचा ठेवा सोबत घेऊनच येतो. आणि म्हणूनच आपले वाडवडील, आपले असलेले जे पूर्वज आहेत ते नेहमी म्हणतात की दैवजात दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दैवाला इथं प्राधान्य दिलेलं असलं तरी कर्म प्राधान्य कुंडली आहे आणि प्रयत्न प्राधान्य देखील आहे. अर्थात दैव प्रारब्ध याला आपण महत्व देतोच, त्याच्या प्राक्तनाचा लेखाजोखा असलेल्या या जन्मकुंडलीतून आपण जीवनभर साथ देण्यासाठी जे जे ग्रह आपल्या सोबत येतात ते ते आपण बघतो, परंतु जन्मकुंडली ही जन्मवेळेची कुंडली आहे. जन्मवेळेच्या आकाशस्थ ग्रहांचा असलेला एक नकाशा आहे, हे वारंवार वारंवार सांगितलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे नुसतं त्या वर्ग कुंडलीवरच आपण ताव मारून तृप्ततेचा हुंकार देऊ शकत नाही. आपण अतृप्त राहतो आपल्या काही प्रश्नांना उत्तर मिळण्यासाठी. एक मिनिट.
आणि त्यामुळंच आपल्याला फलिताचे खरी वाटचाल, फलिताच्या जर खऱ्या जवळपास जायचं असेल, फलिताच्या जर अगदी म्हणजे अंतःकरणात शिरायचं असेल तर आपल्याला लग्न कुंडलीतून जन्माला आलेला किंवा किंबहुना लग्नबिंदूतून जन्माला आलेल्या त्या जन्मकुंडलीतील लग्नबिंदू हा आपला भाग्यबिंदू आहे, हे आपण नाकारून चालणार नाही. ज्याप्रमाणे आपल्या शरीरात 72,000 नाड्या आहेत आणि त्या आपल्या बेंबीजवळ एकत्रित होतात, त्याप्रमाणे आपल्या या कुंडलीतील 72,000 नाड्या ह्या नवमांश कुंडलीत एकत्रित होतात. फलित सूत्राच्या सर्वच वर्ग कुंडल्या किंवा अन्य महत्वाच्या कुंडल्या या त्या व्यक्तीच्या सुखदुःखाची कहाणी सांगतात. सुखदुःखाच्या असलेल्या सर्व बिंदूंना त्या प्रकाशित करीत असतात आणि त्यामुळे या सगळ्या सुखदुःखाच्या नाड्या या लग्नबिंदू जवळच गोठलेल्या आहेत असं आपण म्हटलं तर ते वावगं होणार नाही. आपल्या शरीरातील बेंबी इथे आपली नाळ जोडलेली असते आपल्या आईशी, त्याप्रमाणे लग्नबिंदूची नाळ ही सगळ्या वर्गकुंडल्याशी जोडलेली असते. 72,000 नाड्यांचं असलेलं एकत्र एकच केंद्रीकरण हे जसं बेंबीजवळ होतं त्याप्रमाणे तसं ते कुंडलीतील लग्नबिंदू जवळ होतं आणि त्यामुळे फलिताची खरी वाट आपल्याला जर सापडायची असेल तर आपल्याला लग्नबिंदू अत्यंत सूक्ष्मतेने सिद्ध करता यायला हवा. त्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या फलिताचं आपण वर्णन करू शकत नाही, ग्वाही देऊ शकत नाही. आणि फलिताच्या या असलेल्या अत्यंत सूक्ष्मतर विभागाला प्रगट करणारी आणि सगळ्याच फलिताला स्पर्श करणारी एक मास्टर कुंडली म्हणजे नवमांश कुंडली आहे. त्या नवमांश कुंडलीतून आपल्याला जातकाच्या दुःखाची खरी वाट गेलेली सापडते आणि त्यामुळेच आपण या कुंडलीच्या अभ्यासाशिवाय फलित दृष्टिकोनच अतृप्त राहतो असं विधान केलं तर ते चुकीचं ठरू नये. नवमांश कुंडलीतून फलिताचा खरा मागोवा सापडतो हे विधान सोपं आहे, पण तो शोधायचा कसा, कशा प्रकारे पाहायची ही कुंडली, कशी फलिताची वाट शोधायची, प्रश्न खूप अवघड पडलेले असतात नवशिक्या लोकांना. याचं उत्तर लवकर सापडत नाही आणि त्यामुळे मूळ कुंडलीवरूनच फलिताचा गाभा शोधण्याचा ते प्रयत्न करतात. नवमांश हा फलिताचा आत्मा आहे म्हणणं सोपं, पण आत्म्याला शोधायचं कसं? आत्म्याला रंग रूप नाव काही नसतं, मग तो कसा शोधायचा, त्याची तृप्तता कशी बघायची? यासाठी हिमालयाच्या पायथ्याशी हुशियारपूर नावाचं एक गाव आहे आणि तिथले लोक हे नेहमी आकाशाचं निरीक्षण करीत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपले आडाखे केवळ निरीक्षणातून मांडित असत. याच लोकांनी जेव्हा या नक्षत्र तारांगणाचं निरीक्षण बारकाईनं केलं तेव्हा प्रत्येक नक्षत्राच्या पादाजवळ त्यांना वेगवेगळ्या अशा प्रकारच्या अनुभूती फलिताच्या दृष्टीनं आल्या आणि म्हणून त्याला त्यांनी सूक्ष्मांश हे नाव दिलं. सूक्ष्मांश हे नाव देत असताना त्यांनी 12 राशी आणि त्यांचे 9 असलेले पद एकेका राशीचे असे मिळून 108 सूक्ष्मांशाचं चित्रण बघितलं किंवा 27 नक्षत्र आणि प्रत्येक नक्षत्राला असलेले 4 पाद, त्यामुळे 27 गुणिले 4 108 अशा प्रकारच्या या नक्षत्र सूत्राला त्यांनी एकदा अभिव्यक्त करण्याचं ठरवलं आणि ते करीत असताना त्या प्रत्येकाकडून सूक्ष्मतर फलिताचा एक दिव्य आभास, दिव्य दृष्टिकोन त्यांना प्राप्त झाला आणि म्हणून त्यांनी या सूक्ष्मतर असलेल्या विभागाला नाव दिलं सूक्ष्मांश. सूक्ष्म अंश जे आहेत ते फलिताच्या दृष्टीनं काय गातात किंवा कोणत्या प्रकारचा एक भावनिर्देश करतात याचं मार्गदर्शन त्यांनी प्रथम सर्व येणाऱ्या लोकांना जे फलित आणि ज्योतिष पिपासू आहेत त्यांना त्यांनी केलं. आणि ही एक महत्वाची गोष्ट, एक अत्यंत महत्वाची शोध किल्ली त्यांना जी सापडली होती ती मुक्त हस्ताने त्यांनी अशी ज्ञानपिपासूंच्या हातावर ठेवली आणि त्या ज्ञानपिपासूंनी आपल्या ही बुद्धीचा काही त्यामध्ये सुवर्ण ओलावा ओतून त्याला आणखी चांगली करण्याचा प्रयत्न केला. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आपण कुंडलीमध्ये सर्वात जास्त पापग्रह म्हणून कुणाकडे अंगुली निर्देश करतो तर ते म्हणजे शनी आणि मंगळ. आणि या शनी आणि मंगळाच्या असलेल्या नक्षत्राच्या प्रत्येक पादामध्ये काय काय वाढून ठेवलेलं आहे याचं सुंदर चित्रण या सूक्ष्मांशामधून आपल्या पुढे अवतरतं. परंतु ही पण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की सूक्ष्मांश हा वरवरचा दिसतो तसा नव्हे. काय भुललाशी वरलिया रंगा, काय भुललाशी वरलिया रंगा, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, रस नव्हे डोंगा. त्यामुळे आतला जो वरतून असलेला सूक्ष्म अंश हा जरी मंगळाचा असला किंवा शनीचा असला तरी ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा. ऊस खडबडीत रानटी दिसत असला तरी त्यातला रस मधुर आहे. त्यामुळं हा सूक्ष्म अंश हा आपल्याला अशा प्रकारे वरून फणसाच्या काटेरी रूपात अनुभवायला येत असला तरी त्याच्या हृदयामध्ये फणसाचे गरे आहेत आणि त्यामुळेच या सूक्ष्मांशाला एक वेगळी अशी अटॅचमेंट आहे, भावनिक आहे आणि तात्विक देखील आहे. आणि त्यामुळेच असं म्हणायला हरकत नाही की त्यामुळेच या संपूर्ण फलिताचा एक महायज्ञ सुरू होतो तो या असलेल्या सूक्ष्मांशातील वेगवेगळ्या पदातून सिद्ध होणाऱ्या नामाभिधानाने.
आणि त्या नामाभिधानाचा आपण अभ्यास करीत आहोत. निश्चितच फलिताची एक घडीव मढीव अशा प्रकारची मूर्ती आपल्या समोर साकार करण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. आणि ते करीत असताना आपण सर्वप्रथम कोणत्या गोष्टीला प्राधान्य देणार आहोत याचा विचार आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. ग्रहाच्या अंतरंगानुसार त्या प्रत्येकाला त्या त्या अंतःकरणातून, त्या त्या अंतरंगातून फलिताचा एक स्वर लाभतो, एक दिशा लाभते, एक सूर लाभतो आणि त्या दृष्टीनं तो त्या व्यक्तीच्या जीवनाचं गीत गायला सुरुवात करतो. हे गीत सोपं नाही. हे गीत तुमच्या डोळ्यातील आसव पुसणारही असू शकतो किंवा तुम्हाला तुमच्या फलित नियमानुसार अंतःकरण जरी कसल्याही प्रकारचं असलं तरी गेल्या बरोबर एखाद्या व्यक्तीला ज्योतिषाकडे गेल्याबरोबर त्याला त्याच्या अंतःकरणातील वेदनाची सुसूत्री गवसावी, त्याप्रमाणे या फलिताचा एक एक पद, या नक्षत्राचा एक एक पाद हा फलिताचा उद्गाता ठरतो. तो बोलू लागतो त्या सूक्ष्मांशाच्या रूपानं आणि या सूक्ष्मांशाला अशा प्रकारे आपण विशिष्ट नाव दिलेलं आढळतं. विश्लेषणातून आपल्या लक्षात येईल की अग्नी, पृथ्वी, वायू आणि जल राशीतील सूक्ष्मांश त्यात एकाच ग्रहाच्या दोन राशीचे सूक्ष्मांश हे वेगवेगळ्या नावाने आणि वेगवेगळ्या फलित दृष्टीने अभिव्यक्त होतात.
यथा नाम तथा फल असं जरी आपण म्हणत असलो तरी आत्ता मी सांगितल्याप्रमाणे नावातूनही अनेक अर्थबोध आपल्याला होतो. अभिज्ञा, लक्षणा, व्यंजना या सगळ्यांना एकत्र गठीत करून हा सूक्ष्म बोलू लागतो, अभिव्यक्त होतो. आणि असाच जर तो अभिव्यक्त झाला तर एकाच ग्रहाचे वेगवेगळ्या राशीतून येणारे सूक्ष्मांशाचे फलित हे नक्कीच वेगवेगळ्या दिशेनं आपल्याला सापडतं. आपलं विचारचक्र सुरू होतं. नेमकं काय घ्यावं काय नाही या भ्रमामध्ये अडकलेला जातक त्याला योग्य त्या दिशेचा एक रस्ता गवसतो, एक मार्ग गवसतो, एक दिशा गवसते आणि त्यानुसार तो आपल्या मनातील अभिव्यक्ती साकार करू लागतो. तर याच्यासाठी म्हणून आपण एका कुंडलीचं उदाहरण बघणार आहोत अगोदर. तर त्या कुंडलीचं विश्लेषण आपण उद्या करू, परंतु त्या अगोदर आपण ही फलित सूत्री कशी आपल्याला सापडते आणि वर्गकुंडल्यांच्या अंतरंगामध्ये आपण जेव्हा खोल खोल प्रवेश करतो, खोल खोल त्या गाभाऱ्यात उतरतो, तेव्हा या फलित डोहाचा अंतरंगाचा तळ आपल्याला तपासता येतो. सारावलीकार त्यामुळेच म्हणतात की यदुपचित यदुपचित मन्य जन्मनी शुभाशुभम कर्मण पंक्तिम व्यजयति शास्त्रमेतत् तमसी द्रव्यानि दीप इव. जातकाच्या पूर्वजन्मानुसार त्याला आत्मज्योतीचा प्रकाश प्राप्त होतो व तो अंधकारणातील वस्तूवर प्रकाश टाकणाऱ्या ज्योतिषशास्त्राच्या साहाय्याने शुभ शुभत्वाला उचलून घेतो, सूचना देतो, वर्णन करतो, माहिती पुरवतो, स्पष्ट करतो, अभिव्यक्त करतो असे म्हणायला हरकत नाही.
स्वयंतेजाने आपल्या तिन्ही स्कंदामधून जिज्ञासू मनाने भ्रमण करून फलित तत्वाचा शोध जेव्हा माणूस घेतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की वाटतं तितकं हे गणित सोपं नाही. खूप खोलवर अगदी अंतःकरणाच्या पडद्यापर्यंत आपण पोहोचतो आणि पुढे काहीच नाही. आपल्या स्वतःच्या मतीचा प्रकाश त्याच्यावर पडून आपण असह्य होतो ते सगळं बघून, कारण फलिताचा खरा अग्निडोह तिथं उसळत असतो आणि मग आपल्या तोंडून आपोआप उद्गार बाहेर पडतात की नक्कीच आपण इतर सगळ्या पद्धतींचा अभ्यास जरूर करावा, परंतु मूळ पाया पारंपरिक पद्धतीचा, ऋषीमुनींच्या दिग्दर्शित केलेल्या तत्वज्ञानाचा आणि ऋषी मुनींनी निर्माण केलेल्या स्वानुभवाच्या बळावर चाललेला महायज्ञ हा ज्योतिषाला नक्कीच एका मोठ्या भव्य दिव्य अशा प्रांगणात घेऊन जाणार आहे. तर हे सूक्ष्मांशाचं एक पार्श्वभूमीचं गीत आपण म्हणा वाटल्यास पार्श्वभूमीची माहिती म्हणा, आणि ही माहिती आपण घेत आहोत तेव्हा आपण याबद्दलची चर्चा पुढे सूक्ष्मतेनं उद्या करू. धन्यवाद. ज्योतिषशास्त्री परीक्षेमध्ये.